दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, असं एका गाण्यामध्ये आहे की जय जय महाराष्ट्र माझा. या गाण्यामधले एक वाक्य आहे की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. या स्लोगनप्रमाणे महाराष्ट्रातील जनतेला जागृत करायचं आहे की टीकाकार कोण आहेत. मला काल एका व्यक्तीचा फोन आला आणि त्यांनी स्पष्ट मला म्हटला की महा मराठी माणसाला डोकं असतं का? त्यावर मी त्याला एक लेख लिहून पाठवलेला आहे. त्यामुळे ह्या मराठी माणसाला जागृत करण्यासाठी, एकजूट करण्यासाठी मी आज आव्हान केलं आहे की जर अमराठी लोकांना सामावून घेण्याची ताकद मुंबई, पुणे, महाराष्ट्र प्रत्येक शहरामध्ये अमराठी लोकांना कामगार उपलब्ध करून दिलेलं मोठ्या मनाचा महाराष्ट्र आहे, मोठ्या मनाचा मराठी माणूस आहे. आणि या माणसाला जर बाहेरचा माणूस डोकं नाही असं म्हणत असेल तर त्याच्यावर आपण चिंतन मंथन करण्याची आवश्यकता आहे. त्याला माहिती आहे की माहिती असेलही की महाराष्ट्रातला शूर माणूस आहे, महाराष्ट्रातला माणूस, मराठी माणूस हा छत्रपती शिवाजी मावळ्यांचा मावळ्यांचा वंशज आहे. त्यामुळे महाराष्ट्राला कमी लेखू नका असं त्याला मी आवर्जून सांगितलं, कारण मराठी माणूस हा मोठ्या मनाचा आहे. परंतु राजकारणामध्ये अद्याप मराठी माणसाला प प्रधानमंत्रीपद मिळालेलं नाही. महाराष्ट्र विकसित राज्य असूनही मिळालेलं नाही. महाराष्ट्र एवढा मोठा प्रगतिशील राज्य असूनही मिळालेलं नाही. याचं कारण असं की मराठी माणसाला, योग्य माणसाला राजकारणात संधी मिळाली नाही किंवा वाव मिळाला नाही. कारण अमराठी लोकांनी या देशामधील अनेक राज्यांनी प्रधानमंत्रीपदाची धुरा सांभाळलेली आहे आणि मराठी माणसाला मात्र त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. का तर महाराष्ट्रामध्ये राजकारण करणाऱ्यामध्ये दोष आहे. अडाणी, अल्पशिक्षित आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा सुळसुळसा सुळसुळाट झाला आहे. त्यांच्यामध्येच पा ग्रामपंचायत ते लोकसभेपर्यंतचे गुंड प्रवृत्तीचे, वंशवादी आणि भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे लोक जात असल्यामुळे महाराष्ट्रातील क्वालिफाईड आणि इंटेलिजंट व्यक्ती राजकारणापासून अलिप्त राहिला. हेच लक्षात ठेवून महाराष्ट्राला केंद्रबिंदू समजून देश सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी हे देशभर सैनिक समाज पार्टीचं संघटन <clears throat> मजबूत केलं आहे. त्यामुळे त्या माणसाला मी कुत्सित का होईना पण गुरुवीर्य म्हटलं. त्याचा फोन नंबर मी दिलेला आहे, त्या लेखाखाली त्याचा फोन नंबर आहे. लेखाबरोबर मी महाराष्ट्राची महती गायलेली आहे आणि जय जय महाराष्ट्र या गाण्यातला जो स्लोगन आहे की दिल्लीचेही तख्त राखतो. जर गाण्यात तख्त राखतो तर प्रत्यक्ष तख्त राखण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे पुढे आलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातील सर्व माणसांना, मराठी माणसांना, महाराष्ट्रातील सर्व सज्जन नागरिकांना मी त्या माणसाची टीका नाही तर त्याला गुरुवर्य म्हटलं, कारण त्यांनी जागृत केलं आहे की महाराष्ट्रातील माणूस हा इतरांच्या दृष्टिकोनातून काय आहे ते दाखवण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर यायचं आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर यासाठी यायचं आहे की हा जो छत्रपतीचा मावळ्याचा वंशज आहे हाच दिल्लीचं तख्त राखू शकतो, इतर पक्षांमध्ये कोणताही दम नाही. त्यामुळे राजकारण करण्यासाठी महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेने या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये यायचं आहे आणि त्याची तयारी करायची आहे. छत्रपतीचं राज्य पुनर्स्थापित करायचं आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं राज्य आणण्याचं हातात तेरा करोड जनतेच्या हातात आहे आणि ह्या तेरा करोड जनतेला मी जागृत करत आहे की तुम्ही महाराष्ट्राचा अपमान होऊ द्यायचा नाही आहे. त्यामुळे एकत्र येणं गरजेचं आहे. जातीभेदात धर्मभेदात तुम्ही जा जाऊ नका, फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीमध्ये या, कारण सैनिक समाज पार्टी ही आम समाजातील नागरिकांची पार्टी आहे, शूरांची पार्टी आहे, शौर्यवानाची पार्टी आहे, शेतकऱ्यांची पार्टी आहे आणि विशेष करून क्वालिफाईड अँड इंटेलिजंट लोकांची पार्टी आहे. त्यामुळे आपोआप हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनीसुद्धा आपले हत्यारं खाली टाकावा आणि सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीबरोबर राजकारण करण्यासाठी यावं. त्याची सुरुवात आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेपासून करावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.